अरे काय काय लागलं इकडे तिघी जणी? आणि स्वाती काय काय झाले का नाही भाकरी स्वाती?
झाले आता, एकच राहिले.
झाले का?
हा.
हा, आणि तुझं साक्षी भाजी बिजी झाली की नाही जेवाय?
भाजी केली, आता शिजायली या.
शिजायली का?
हा.
हा, आणि इकडं आई काय करायली इकडं? हा.
तुम्हाला लय लागतात की पापड खायला, रोज विकत आणता पापड.
कशाचे पापड?
उडदाचे.
उडदाचे पापड करायली काही?
मग करायला आता घरी.
हा, बघा मित्रांनो, आई आज बनवणार आहे पापड. हा, काय काय टाकलं त्यात आई?
काय नाही, गरम पाणी करून टाकलंय आणि हे एक मसाला पुडा टाकलाय.
हे कायच आहे? पापडाचा आहे का?
पापड मसाला. हा.
हो की राव, पापडाचा मसाला.
हं.
तर तुम्हाला लागतंय की खायला सारखं सारखं.
ए हे बस. आणि तुला नाही का लागत खायला?
मी खाते पण रोज कुठं, तुम्हाला रोज लागतंय की खायला.
हा आ
रोज लागतंय सकाळ संध्याकाळी पापड.
काय? आणि तू तुझं तोंड बंद असतंय का नाही?
मग मी का पण तुमच्यावर म्हणते का मला खायचंय?
काय?
तुम्ही जाऊ जाऊ आणताव की.
हा, पण तुम्ही पुन्हा खाता ना.
किती 10 रुपयामध्ये 4 येते पापड, एवढं रोज पैसे घालायचे.
हा, म्हणून बनवायला लागला.
हा, मग रोज आता घरी करायला.
मग मग तर बरं आहे. आणि कवा कशी काय लागते ते आता?
आता लाटायचे.
कुठे इथं घरातच का?
आता बघा की,
हा, घरातच लाटायचे.
हा
आता पीठ टिंबून ठेवायचं थोड्या
हा.
पुन्हा जेवण ते झाले की पुन्हा मग लाटायचे.
थोड्या वेळाने.
आणि का पीठ आणि ही ही मसाला टाकलाय का ह्याच्यात?
एक हा, मसालाच गरम पाणी करून टाकायला ते जरा.
बघा मित्रांनो, गरम पाणी आणि मसाला उडदाचं पीठ हे टाकलंय.
हा.
बरं, स्वाती पण करायली भाकरी. आता ही तिघी जणी करणार आहेत पापड. स्वयंपाकांचा लवकर लवकर उरका, पापड दुपारपर्यंत खायला झाले पाहिजेत मला, कळलं का?
मग तिथं
हा, मला पापड जास्त आवडतंय, त्याच्यामुळं बघा हे मसाला टाकलाय पिठामध्ये आईनं. एवढं मोठं पीठ तर हे केलंय. आता ह्याची कधी पापड होते काय नाही मी तुम्हाला दाखवून असा व्हिडिओमध्ये.
लय मोठे होते ते.
तर मन साक्षी एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणा, बघा म्हणा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पापड कसे होते ते एकदा कमेंट करून सांगा,
आणि हा, आणि आवडत नाही.
आवडतात का नाही.
हा, आता लवकर उरका स्वाती आणि साक्षी तू पण उरक लवकर.
हो झालं. होय.
आणि इथं आईला बनवू लागा.
हो.
हा, तर आता मी तुम्हाला दाखवतो कसे बनवते कसं नाही. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडल्यावर कमेंट नक्की करा, कसे आहेत पापड काय नाही याला कमेंट करून सांगा. केलं काय सुरू?
हो केलं की.
हा, कधी झाल्या का नाही आता?
आता तर पहिली तर चालू आहे.
पहिली चालू आहे वय.
हा, जरा बसा की करू लागा.
मी तर म्हणलं 10-15 केले असते. आणि केव्हा खावं लागते तळून?
होय. उद्या.
उद्या का?
आता वाळाय ती लागतंय की.
हा हो, खातो की.
खाता कच्चच.
बायको चार आहे म्हणल्यास काय खावं लागेल कसलं बी. हा, तर बघा मित्रांनो, आता बनवायला लागली तर उडदाचं पापड, बरोबर आहे का?
हा.
आई पण बनवायला लागली. तर मी तुम्हाला दाखवतो आणि शेवटपर्यंत बघा कसं होतंय कसं नाही. आणि व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा की कसे होते तर पापड काय नाही, कसं व्हाय नाही मोठे.
लागत लय पातळ, लय वेळ लागत आहे लाटायला. हा.
लय वेळ लागत आहे.
हा, पातळ पातळ करायचं कागदासारखे.
बघा आता साक्षी कशी करायली.
लय जोर लावा लागतंय ह्याला.
होय.
हा, हे दुखते लाटू लाटू.
हे धर. हे धर बरं एक मिनिट. हा. हा, हा, हा. थांब. काय काय लागते?
लाटावं लागते लय.
लय ताकद लागत आहे त्याला.
बघा, एकाच पापडाला तुम्हाला कसं होईल?
अग माय.
मोडलं का पापड?
ओके धर बाबा.
काय करायला?
तुमचं तुम्ही लाटा. आपले काय जमाना आहे मित्रांनो, ती लांब व्हायला लागली डबल पापड आणि डबल त्या तेवढीच व्हायला लागली, लांबून तेवढीच व्हायला लागली डबल. त्याच्यामुळे ती बनवायचं लईच अवघड आहे. तर तुम्हाला दाखवणार आता मी कसं बनतात कसं नाही. आणि मित्रांनो, आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पण दाखवणार आहे की तळताना पण दाखवणार आहे की आपल्या घरचे पापड कसे झाले तर बघाय म्हणून. तुम्हाला घरचे पापड पण दाखवणार आहे कसे लागतात कसे नाही.
आई, एवढे पाहिजे.
होत्यात मोठे लाट क्या जरा कागदासारखं लाट चांगलं पातळ एकदम.
नाही होत मोठं घ्या ना जरा पीठ,
हो नाही हो का?
मीठ घ्या, पीठ जरा थोडं मोठं घ्या का साक्षी, थोडं पीठ जास्त घ्यायचं.
हं? याच्यावर हो ना झालंय.
आ
हो नाही.
पहा पिठाचा हात लावतो थोडं थोडे मोठे मोठे घ्यायचे का?
होय नाही का, थोडं जास्त घ्यायचं.
एवढे करू बारके, पुन्हा करू मोठे जरा.
बघा ही कसे काय बनतेत कसं काय नाही. आता बनायला लागली तर खरं, पण आता कशी लागते आता शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कमेंट करून सांगा मग.
शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करून सांगा पापड आम्ही कसं करायला. एक तर झालं हो का बघा.
बघा हा झाला का एक तर तेवढंच नाच का
झालं एक तर. हा. मग एवढं झालंय. हो ना, झालंय वयाच्या वर.
झाला काय होईल
नाही, बारकाले कुंडे काढले
हो ना झालं.
आता मी तुम्हाला दाखवतो की आता.
होते.
हे किती पातळ झालंय.
असंच करायचं पातळ.
हो
असं पीठ लावायचं आणि असं गोल गोल करायचं आणि लाटायचं.
खाऊन बघ बरं तेवढं पीठ कसं लागतंय.
कच्च खाऊ का मी?
मग काय होईल, चव आले का बघ की त्याला पापडासारखं.
खा तुम्ही. येते.
हा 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 लवकर लवकर बनवा, एक दोन वाळवून टाका पापड म्हणजे खायला मला लगेच.
आणि तुम्ही काय करायचं, इथं इथली जागा भरली का पटपट न्यायचं आणि बाहेर उन्हाला टाकायचं.
टाका नंतर बसा तुम्ही.
का
काय का
खायला होत का नुसतं?
हो हो.
आ
मग आई बसला पापड झालाय.
खायला लागायचं.
इकडं पण 2-3 झाले पापड बघा, तीन केले पापड. हे बघा मित्रांनो, ही आईनं केलं का? हा बघा बघा आई सारखा करा ते मोठा. बघा ते आईनं, बघा हे दोघीचा फरक आणि आईचा फरक. मित्रांनो आई ती आईच असते कधी पण, कळलं का? किती पण केलं तर आईसारखं काम आणि सगळेच म्हणजे काहीच कुणी करू शकत नाही, कारण की आई ती आई असती. आईसारखं येणार झाली तुला तर साक्षी, आणि स्वातीला पण येणार बाबा.
करून दाखवा की मग या.
हा
या जरा बसावं.
काय आईसारखे मोठे पापड करा केलं लागलीच निवड केले म्हणे ती पापड करायला, तशानं कसं होईल?
2-3 पापड करा.
ते आहे का माझ्या एका तरी घासाचं? मला तसले किती लागतील पापड,
किती?
किती लागतील माहित नाही का तुला? तुझे म्हणतेच ना एवढं मोठं खाता एवढं मोठं खाता, तुलाच माहिती आहे आता किती खातोय.
10-12 10-12 लागतील का?
बघतो ते आई बघ कशी बनवली आहे का मोठा, बघा तिकडे आईकडे एकदा बघा, कळलं का? हा हा तर जमत नसतंय. माँ तो माँ होती है, तुम्ही पता चल गया होगा. तर मित्रांनो आता मी तुम्हाला दाखवील पापड. आता शेवटला एकदा दाखवणार तुम्हाला सगळे पापड झाले, पण व्हिडिओ स्किप करायचा नाही, डायरेक्ट शेवटपर्यंत बघायचा व्हिडिओ. मधात स्किप करून कोणी पण जाऊ नका, एकदम तुम्हाला सगळे पापड झालेले मी दाखवतो.
काय करून
स्किप करून म्हणजे पळवायचे नाही व्हिडिओ, डायरेक्ट पूर्ण बघा का नाही. आणि कमेंट करा म्हणून कसे होईल पापड म्हणून,
कमेंट करा पापड कसे का व्हायले.
आणि लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हां तर आता करा पापड आणि झाले की तुम्हाला हे सगळे मी दाखवतो मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहावा. करा, मी येतो हा थोड्या वेळानं लगेच लगेच. अरे काय चालू केलं इकडं आई, हे काय चालू केलं साक्षी?
पापड करायला तुम्हाला खायला उडदाचे.
काय हा उडदाचे नाही उडदाचे.
उडदाचे. बर उडदाचे
कोणाला? मला खायला का?
तुम्हाला खायला.
आणि तुला?
मला पण.
मला काय म्हणायचं, आपले सगळ्यांनी म्हणायचं.
तुम्हाला लय खाऊ वाटत तर.
बघा मित्रांनो कसे करायचे पापड. आई ही लय दिवसापासून मला आवडते म्हणून बघा आईनं तर कसा केलाय गोल गोल, तर बघा आई सारखा बनवावं लागतंय. तुम्हाला कळालं का?
आई मोठं मोठं पीठ गेली या.
हा मग तुम्ही पण घ्यायचं आणि करायचं.
आम्हाला म्हणजे बारीक दिलंय आम्हाला. हा
मग ते
ते पहिले मग लाता येतं का आहे बघ, बारीक घ्यायला लागतंय ग.
तुम्ही पण घ्या ना,
पहिले सर बारीकच घ्यायला.
तुम्ही पण घ्या. तर मित्रांनो बघा आता किती झाले आहेत पापड. बघा ही, बघा इकडं. हा ही नंबर केलं बघा आईनं, आईनच केलं का मोठे मोठे?
हा
हा असं म्हणा की तुमच्या दोघीले आहे काय? होय
चांगले केले की त्यांनी बी,
तसले बारक आहे का?
हे काय केली की आता मोठे.
चांगले केले त्यांनी बी.
शिकेल का स्वातीनं?
हा
हा स्वातीला पण आहेत मोठे, असे मोठे बनवायचे, कळलं का? कळलं का? मोठे बनवायचे आणि मोठे तेवढंच ना खायला सुद्धा काही येत नाही, त्याच्यामुळे मोठे बनवायचे.
मोठे केले की लगेच पार होते तो, म्हणून बारके बारके करायचे.
काय
मोठे केले का लगेच पार होते.
तुझ्या बारक पोट आहे म्हणून थोडे थोडे खाऊन हे करते काय? आमच्यासाठी मोठे लागायचेत ना. आ
नाही
ह्याला बी एक तळून पापड.
ते पण बसलाय. जाता कोणा त्याला?
आव, कच्च्या आहेत.
का हातानं पीठ ही करायला झालं का? मन कसे झालेत मित्रांनो मन?
हातानं नाही. कसं झालेत मित्रांनो एकदा पापड?
युट्यूब फॅमिली सगळे आपले कसे झालेत पापड एकदा कमेंट करून नक्की सांगा मन.
एकदा कमेंट करून नक्की सांगा की कसे झालेत पापड.
हा.
युट्यूब फॅमिली आपली.
बघा आता लय दिवसातून बनवेल त्याच्यामुळं एकच नंबर झालेले आहेत. तर विकत आणण्यामुळं आई म्हणली घरच्या घरी बनवू, आपल्यापाशी डाळ पण आहे, सगळं आहे. म्हणली उगाच विकत आणण्यापेक्षा एवढे पैसे घायला आणण्या बाहेर तर तुम्हाला माहिती आहे किती महाग आहे. त्याच्यामुळं म्हणले आई घरच्या घरीच आपण करूया. अजून एवढे राहिले, लय मोठे होते आता. तर कशी राहील ते एकदा कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या ज्यांनी कोणी केलं नाही त्यांनी. आपले सगळे यूट्यूब फॅमिली आपल्या आईने बघा कसा बनवला गोलगोल पापड मोठा बघा. हा बघा आईनं बनवलेला तर एकच नंबर झालेला आहे. ह्या दोघींनी एवढं जमान झालंय पण आईनं बनवलेला हसू नका दोघी पण. हा. आणि कमेंट नक्की करा कसे झालेत काय नाही. म्हणजे
चांगले झालेत का नाही ते सांगा म्हणावं.
हा एकदा
तुम्ही कसं करता हो घरी पापड एकदा सांगा.
पुन्हा बघा एवढी अजून
एवढा अजून हुंडा राहिलाय.
एवढा अजून हुंडा राहिलाय, तेवढा आता पूर्ण करायचा आहे. किती वेळ लागतोय अजून?
लय वेळ लागतंय.
अजून लय वेळ लागतंय.
लय वेळ लागतोय का?
करू लागा म्हणलं तर करणार बी झालं.
अगं बारका हप्ता दादा मीच केलं होता की दोघे जण.
हा कळलं का, आम्हीच केलं तर महाग.
मग आता काय होलंय?
तुम्ही कशा लाव, तुम्ही बसता आम्हाला लावताव का?
आता तिघे तिघे हात का आता दोघे जण तुम्ही आहात का? आणि त्यांना आता करायला लावायचे का?
होय.
आम्ही बी करता.
हा
आम्ही बी करता.
कशा ना कशा ना
कशानं म्हणजे हातानं कशानं?
कशा ना कशा ना
<laughs> हातानं.
मोडला का पापड?
ते चिटकलं आला फळ पीठ नाही आला.
दाखव इकडे कसा बनवला साक्षी,
लय झालं ते मोठं,
हा
दाखव. बघा गोलगरीत मोठा रे बनवा, गोलगरीत बनवा, म्हणजे खायला टेस्ट येईन तेवढी फार.
लय मोठा लाट आणि त्या मोठ्या पिल्याकीने काढायचा मग गोल करीत नाही ते पाय पिठाचं थोडं.
तर चला बाय बाय मित्रांनो. मन साक्षी कसं काय झाले काय नाही कमेंट करून सांगा म्हणा.
बाय बाय मित्रांनो. कसं झाले एकदा कमेंट करून सांगा की पापड आम्ही केलेले.
हा आणि चॅनलला सबस्क्राईब करा,
चॅनलला सबस्क्राईब करा,
कमेंट करा एक सुंदर अशी,
सुंदर अशी कमेंट करा.
आणि असंच आमच्या फॅमिलीवर प्रेम राहू द्या.
बघा आईसारखा भिजला पाहिजे पापड. वहिनी, आईसारखा भिजला पाहिजे पापड. गर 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 हात सुद्धा लावायची गरज नाही.
हा म्हण बरं, असंच आमच्या फॅमिलीवर प्रेम राहू द्या.
असंच आमच्या
आई कशी भिजवती गार गार भिजली.
इंस्टाला पण, युट्यूबला पण, फेसबुकला पण.
आईची चपाती बी त्याच्यात बरोबर भिजतात.
फेसबुकला तर आपलं सगळीकडे नाव तीच आहे. फक्त युट्यूबला Marathi Couple Pramvir Sakshi आणि इंस्टाला परमवीर पोटभरे, फेसबुकला परमवीर पोटभरे. तर सपोर्ट राहू दे मित्रांनो, कायमचं असाच. बाय बाय म्हणा.
Bye bye.
Bye bye. चला भेटू डायरेक्ट आता पुढच्या ब्लॉगमध्ये. ह्या ब्लॉगमध्ये सांगा कसे झाले पापड कमेंट करून.